अलका कुबल ते निवेदिता सराफ, कलर्स मराठी'वर नवीन कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला. सात लोकप्रिय अभिनेत्री दिसणार एकत्र. विविध वाहिन्यांवर विविध टी व्ही शो, विविध कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. नवी मालिका, रियालिटी शो यामुळे वाहिनीच्या टी आर पीवर फरक पडतो. प्रदर्शित होत असलेला कार्यक्रम जर लोकप्रिय ठरला तर त्याचा टी आर पी चांगला मिळतो. त्यामुळे वाहिन्या टी आर पीनुसार अनेक बदल करत असतात. काही मालिका बंद केल्या जातात तर नवीन काही मालिका प्रदर्शित होत असतात. आता कलर्स मराठी वाहिनीवर एक नवीन कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमामध्ये अलका कुबल, निवेदिता सराफ, सुकन्या मोने, प्रार्थना बेहेरे, अदिती सारंगधर, दीपा परब, क्रांती रेडकर अशा लोकप्रिय अभिनेत्री दिसणार आहेत. कलर्स मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर केला होता. या प्रोमोच्या सुरुवातीला दीपा परब म्हणते, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे बाई असते आणि यशस्वी बाईमागे प्रश्नचिन्ह. पुढे अलका कुबल म्हणतात, बाईच्या डोक्यावर पदर हवाच, पण तेवढा आदर तरी देताय का, याचाही विचार व्हायला हवा. क्रांती रेडकर म्हणते, बाईने मात्र सातच्या आत घरात आलं पाहिजे, पण ते येतात का कधी सातच्या आत घरात? प्रोमोमध्ये पुढे प्रार्थना बेहेरे दिसते. ती म्हणते, गळ्यात मंगळसूत्र म्हणजे लग्नाचं प्रतीक, पण पुरुषांच्या गळ्यात काही नसतंच. तेवढ्यात निवेदिता सराफ म्हणतात, घरातल्या सगळ्यांचं सगळं कोण करतं? बाई. अलका कुबल म्हणतात, बाई लग्न करून दुसऱ्यांच्या घरात येते, त्यांना आपलंसं करते. सुकन्या मोने म्हणतात, ती गाडी चालवते, ट्रेन चालवते, अगदी विमानसुद्धा चालवते. अदिती सारंगधर म्हणते, आठवड्यातला एक दिवस तरी घरच्या बाईला सुट्टी द्यायलाच हवी. प्रार्थना म्हणते, नावापुढे लावायला वडिलांचं नाव, पण ठेच लागली की आपण आई ग असंच म्हणतो ना. बाईपण जिंदाबाद असं या कार्यक्रमाचं नाव असून हा प्रोमो शेअर करताना कलर्स मराठी वाहिनीने एक बाई आपल्या घराला तिचं संपूर्ण जग बनवते, पण त्याच घरात ती स्वतःचं जग हरवून बसते. बाईपणाचा खरा अर्थ सांगायला महानायिका येत आहेत हृदयस्पर्शी कथांसह आपल्या भेटीला, अशी कॅप्शन देण्यात आलेली आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून दर रविवारी रात्री आठ वाजता या कार्यक्रमाचं प्रसारण होणार आहे. आता हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षकांची उत्सुकता मात्र वाढली आहे. या कार्यक्रमात नेमकं काय पाहायला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच अलका कुबल ते प्रार्थना बेहेरे अशा सर्व नायिकांना एकत्र एकाच कार्यक्रमात पाहायला मिळणार असल्याने ती प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी आहे. आता या कार्यक्रमात आणखी नवीन चेहरे दिसणार का, असणार का हे पाहणं देखील औत्सुक्याचं आहे. दरम्यान कलर्स मराठी वाहिनीवरील पिंगा ग पोरी पिंगा, indrayani, अशोक मामा या मालिकांना देखील प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. आता बाईपण जिंदाबाद या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळणार हे आपणही पाहूया. तोपर्यंत बाय बाय.